शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व आजच्या सर्वात मोठ्या दिवशी सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी झालेला आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जर व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, सबस्क्राईब केलं की रोजची रोज या चॅनलवरती ठळक बातम्या पाहायला मिळतील. आता पीक विम्याबाबत देखील आनंदाची बातमी आली आहे. सर्वात मोठी बातमी, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत आतापर्यंत पाच हजार दोनशे सोळा कोटींचे कर्ज वाटप झाले. सुमारे चौदा लाख खातेदारांना लाभ मिळालेला आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. चार हजार दोनशे शेतकऱ्यांचे पंचेचाळीस कोटींवर ठिबक सिंचनचे अनुदान रखडले. आक्रमक शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. सध्या स्थितीला चार हजार दोनशे शेतकऱ्यांचे पंचेचाळीस कोटींवर ठिबक सिंचनाचे अनुदान रखडले असल्याचा शेतकऱ्यांचा दावा आहे. सध्या स्थितीला आता लवकरात लवकर अनुदान मिळावे यासाठी शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र दिसून येत आहे. पीक विम्यासंदर्भात सर्वात मोठा आजचा निर्णय पाहायला मिळत आहे. प्रलंबित पीक विमा तातडीने वाटप करण्याचे कृषी मंत्र्यांचे आदेश. पंधरा दिवसात राज्यस्तरावर दुसऱ्यांदा बैठक. तुम्ही पेपर सुद्धा पाहू शकता व स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे असं म्हटलेले देखील आहेत. आता पंधरा दिवसामध्ये राज्यस्तरावर दुसऱ्यांदा बैठक होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. आता कोणते जिल्हे आहेत ते पुढे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. ही एक दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. लाडक्या बहिणींसाठी उपमुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा तर मुख्यमंत्री शिंदे यांचे आश्वासन. आता लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक बातमी आहे ती म्हणजे हप्त्यासंदर्भात. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला तर माहीतच असेल की शेतकऱ्यांसाठी व शेतकरी महिलांसाठी सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. तसेच राज्यातील सर्व महिलांसाठी सरकारचा हा निर्णय पाहायला मिळत आहे. आता हप्ता देखील महिलांच्या खात्यात लवकरच जमा होणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला तीन हजार सातशे रुपयांपर्यंत मिळत आहे बाजारभाव. मागील काही दिवसाच्या तुलनेत आता कांद्याच्या दरामध्ये झपाट्याने वाढ होत चाललेली आहे. मागील काही दिवसापूर्वी कांद्याचे दर मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेले होते. त्यातील त्यातली त्यात निर्यात बंदी देखील आपल्याला पाहायला मिळत होती. परंतु आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. तब्बल सदोतीस रुपये किलो कांद्याचा बाजारभाव सुरू आहे. ई पीक पाहणीची अट रद्द करून शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्यावे, आ नमिता मुंदडा. ई पीक पाहणीची अट रद्द करून शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्यावे, जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल असं देखील नमिता मुंदडा यांनी सांगितलेलं आहे. अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी करण्याची अट ही रद्द करावी व सरसकट शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी चांगली रक्कम द्यावी अशी मागणी नमिता मुंदडा यांची आपल्याला पाहायला मिळत आहे. ही एक मोठा निर्णय पाहायला मिळत आहे.
जिल्ह्यासाठी चारशे कोटींचा पीक विमा अखेर मंजूर, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी व तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटींचे वितरण पूर्ण, उर्वरित बावीस कोटी तातडीने वितरित करण्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निर्देश. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमीच म्हणावं लागेल. आता तब्बल चारशे कोटींची पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली आहे. ही एक दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांसाठी चांगला हिताचा निर्णय देखील घेतलेला आहे. सध्या स्थितीला प्रलंबित पीक विम्यासंदर्भात पंधरा दिवसात राज्यस्तरावर दुसऱ्यांदा बैठक देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता चारशे कोटींचा पीक विमा हा मंजूर झालेला असून त्यामध्ये तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटींचे वितरण पूर्ण झालेले आहे. उर्वरित बावीस कोटी तातडीने वितरित करण्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी निर्देश दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता, तालुका कोणता ते देखील कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत देखील अपडेट आपण नक्कीच देऊ. सध्या स्थितीला चारशे कोटीची मंजूर रक्कम आहे. सिंचन क्षेत्र वाढीसाठी कटिबद्ध भुसे, ग्रामपंचायत कार्यालयासह विविध विकास कामांचे उद्घाटन. सिंचन क्षेत्र वाढीसाठी कटिबद्ध असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला हा निर्णय देखील चांगला आहे असं भुसे देखील म्हटलेले आहेत. ग्रामपंचायत कार्यालयासह विविध विकास कामांचे उद्घाटन झाले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सोळा कोटींहून अधिकची मदत जाहीर. आता शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज आपल्याला पाहायला मिळत होती, कारण की आता गेल्या वर्षी दुष्काळामुळे देखील पिकामध्ये आपल्याला कमतरता पाहायला मिळत होती, तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे बी देखील पिकांचे नुकसान झालेले होते व त्यामुळे त्यामुळेच कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका देखील बसलेला होता. आता राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा देखील मिळणार आहे. त्यातली त्यात सोळा कोटींहून अधिकची मदत देखील आता तालुक्यासाठी जाहीर झालेली आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे पीक कर्जासंदर्भात. पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट एक हजार तीनशे आठ कोटींचे वाटप केवळ पाचशे चोवीस कोटी. सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या मनामध्ये उदासीनता कायम आहे. आजवर जिल्ह्यातील त्र्याऐंशी हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांना तर लाभ भेटलेला आहे, परंतु एक हजार तीनशे आठ कोटींचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे, त्यामधील फक्त पाचशे चोवीस कोटी वाटप झालेले आहे, म्हणजे अर्धीही रक्कम अजून वाटप झाली नाही असं देखील सांगण्यात येत आहे. यामुळे उदासीनतेचे वातावरण शेतकरी वर्गामध्ये कायम. हे सरकार शेतकऱ्यांचे हित जोपासणार आहे काय? कर्जमाफीसह सूक्ष्म सिंचन तसेच फळबाग, शेततळी, अवजारे यांसाठीची रखडलेली अनुदाने देण्याची आणि त्यांची व्याप्ती वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. त्याला वाटण्याच्या अक्षता लावून आणलेल्या नव्या योजनांची कोणाचे हित साधले जाणार आहे असा देखील प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान देखील द्यावी अशी देखील मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, आता शेतकऱ्यांना मिळणार आहे नुकसान भरपाई, कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमीच म्हणावं लागेल. मागील वर्षी झालेल्या खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी याबाबत घोषणा केलेली असून याबाबत शासन निर्णय देखील आल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला आता कापूस तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यामध्ये राज्यभरातील शेतकरी पात्र आहेत, सर्व जिल्हे पात्र असल्यासारखी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. आता नुकसान भरपाई थेट खात्यात जमा होणार आहे. बारा राष्ट्रीयकृत बँकांचे चाळीस, सहकारी बँकेचे सत्तर टक्के कर्ज वितरण. बारा राष्ट्रीयकृत बँकाचे चाळीस तर सहकारी बँकेचे सत्तर टक्के कर्ज वितरण आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला ही एक सर्वात मोठी बातमी म्हणावं लागेल. गतवर्षीच्या तुलनेत आठ टक्के वितरण कमी झालेले आहे. ते वेळेत व्हावे पीक कर्जाचे वितरण असे देखील सांगण्यात येत आहे. यावेळेस कर्ज वितरणाचा लक्ष्यांक व टक्केवारी आपल्याला कमीच देखील दिसून येत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, उत्पादन वाढीच्या अंदाजाने सोयाबीन बाजारात मंदी. सध्या स्थितीला आता सोयाबीन देखील काढण्याची वेळ लवकरच येत आहे, कारण की आता एक ते दीड महिन्यामध्ये सोयाबीन सोगणीला येऊ शकते. उत्पादन वाढीच्या अंदाजाने सोयाबीन बाजार मंदीतच दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन वर्षभरात चाळीस टक्के भाव पडले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना बोनस मिळणार आहे. ई पीक नोंदणीकडे दुर्लक्ष करणारे अनुदानाला मुकले. ई पीक नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना आता बोनस मिळणार असल्याच्या चर्चा पाहायला मिळत आहे. तर आता हे बोनस देखील मिळणार आहे. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर अट एकच आहे की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणीकडे दुर्लक्ष केलेले आहे त्यांना अनुदान आता मिळणार नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी केलेली असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता रक्कम जमा होणार आहे. हे अनुदान आता लवकरच वाटप देखील होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामध्ये आता ई पीक नोंदणीची अट काढून टाका अशा देखील मागण्या विविध आमदारांकडून होत आहेत. त्यातली त्यात नमिता मुंदडांची देखील मागणी आपल्याला पाहायला मिळत आहे. ई पीक नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना आता याचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळणार आहे. हे बोनस आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल. शेतकऱ्यांसाठी पावसासंदर्भात दिलासादायक बातमी आलेली आहे. पावसातील खंडाखेर संपणार. राज्यामध्ये आता हळूहळू पावसाचा जोर वाढत जाणार आहे. बीड, धाराशिव, लातूर, नांदेडच्या भागात आज चांगला पाऊस पाहायला मिळेल. तसेच सोलापूरपर्यंत चांगली पावसाची मजल राहील. विदर्भाच्या पूर्ण भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण आहे. मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला देखील मिळू शकतो असं सांगण्यात देखील येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.